प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. होणार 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 म्हणून ज्या क्षणाची वाट ह्या देशातले करोडो भारतीय नागरिक पाहत होते, ज्या क्षणाची प्रतीक्षा करोडो भारतीय नागरिक करत होते, तो क्षण अखेर येऊन ठेपला. ज्यांनी आमच्या लेकी बाळीचं कुंकू पुसलं, ज्यांनी आमच्या लेकी बाळीच्या माथ्यावरलं कुंकू पुसलं, त्या प्रत्येक नराधमाला घरात घुसून मारण्याची कारवाई आमच्या भारतीय लष्करानं केली, आमच्या बहात्तर सैनिकांनी केली. त्या बहात्तर सैनिकांना तुमच्या सर्वांच्या वतीनं, BHIM PANTHER ह्या क्रांती वाहिनीच्या दर्शकांच्या वतीनं मानाचा सॅल्यूट. मित्रांनो, भारतीय सैनिक जगातले सर्वात लढवय्ये सैनिक, जगातले सर्वात साहसी योद्धे सैनिक. या सैनिकांच्या नादाला जर कोणी लागत असेल, या सैनिकांच्या मर्दुमकीला, या सैनिकांच्या शौर्याला जर कोणी आव्हान देऊ पाहत असेल तर घरात घुसून मारू. हा संदेश रात्री दोन वाजता पाकिस्तानच्या लष्करी पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवरती हल्ले करून आमच्या भारतीय सैनिकांनी सिद्ध केलं. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची सीमा न ओलांडता मिसाईल टाकल्या गेले भारतामधून आणि पाकिस्तानमधले जिथं दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिल्या जाते, जिथं दहशतवाद्यांना प्रशिक्षित केल्या जाते, माणसांचे मुर्दे पाडण्यासाठी जिथं आतंकवादी घडविल्या जातात, त्या आतंकवाद्यांचे तळ भारतीय लष्करांनी नऊ, तब्बल नऊ तळ, नऊ त्यांच्या छावण्या, जे ट्रेनिंग सेंटर आहे दहशतवाद्यांचे, नऊ ठिकाणं त्यांनी उद्ध्वस्त केली. ह्या नऊ आतंकवादी छावण्यांमध्ये म्हणा, त्यांच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये म्हणा, आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार, ती अधिकृत माहिती जरी नसली तरी मिळालेल्या माहितीनुसार त्यांचे टॉपचे अव्वल दर्जाचे ती वीस ते पंचवीस पेक्षा जास्त आतंकवादी मारल्या गेल्याची माहिती आपल्या हाती येत आहे. अर्थात त्याला दुजोरा हे भारतीय सैन्य ते आपल्याला नंतर सांगतीलच नेमका आकडा किती आहे म्हणून, परंतु जे काही मारल्या गेले त्या आतंकवाद्यांचा खात्मा अशाच पद्धतीनं व्हायला पाहिजे होता. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली आज रात्री, आज मध्यरात्री दोनच्या दरम्यान भारतीय लष्करानं कारवाई केली. लष्करी कारवाई करत दहशतवाद्यांना जशाला तसं उत्तर दिलं. पाकिस्तानमध्ये ज्या नऊ दहशतवादी अड्ड्यांवरती हल्ले करण्यात आले. ते नऊ जागांचे नावं, एक आहे मुझफ्फरापू मुझफ्फराबाद, दुसरा आहे सियालकोट, तिसरा आहे कोटली, चार गुलपूर, भीमबेर, सहावं चाक्रामू, सातवं मुरिदके, आठवं बहावलपूर आणि नववं भिंबार. ह्या नऊ ठिकाणी भारतीय लष्करानं कारवाई करत दहशतवाद्यांचे कंबरडं मोडलं, अनेक दहशतवाद्यांना, आतंकवाद्यांना यमसदनी धाडलं. आमच्या वाटेला लागू नका, आमच्या लेकी बाई आमच्या लेकी बाळीचं सिंदूर, आमच्या लेकी बाळीचं कुंकू तुम्ही पुसले, तुम्हाला महागात पडेल. हा इशारा भारतीय लष्करानं अगोदर दिलेला होता. त्या भारतीय लष्करानं आपलं म्हणणं खरं करून दाखवलं. ह्या सगळ्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर बातमी आलेली आहे की भारतातले दोन हवाई तळ म्हणजे विमानतळं सध्या बंद करण्यात आलेली आहे. अधिक माहिती ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला माहिती मिळेल त्या त्या पद्धतीनं माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. अर्थात भारतीय लष्कराच्या प्रत्येक कारवाईचे आपण भारतीय नागरिक म्हणून सर्वांनी जो समर्थन केलं ते अतुलनीय आहे, उत्साहवर्धक आहे आणि आमच्या भारतीय लष्कराची हिंमत वाढवणारे, बळ वाढवणार आहे. ज्या भारतीय लष्करानं या आतंकवाद्यांना मारलं, ठार केलं, त्या भारतीय लष्कराचे पुन्हा एकदा मनापासून जय हिंद, जय हिंद.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.